जालन्यात ओबीसी समाज आक्रमक झाला असून धुळे ते सोलापूर महामार्गावर रास्ता रोको करत टायर पेटवून देण्यात आलं लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे त्यामुळं हाके यांची तब्येत खालावत चालली आहे मात्र असं असलं तरी सरकार अद्याप काहीच निर्णय घेत नसल्याचे दिसत आहे त्यामुळे ओबीसी बांधवांनी आक्रमक होऊन धुळे सोलापूर महामार्गावर अचानक रास्ता रोको केला आहे त्याचबरोबर रस्त्यावर टायर जाळत गाड्या अडवण्यात आल्या आहेत या महामार्गावर मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधवांनी एकत्रित येत जोरदार घोषणाबाजी केली तर सरकारने लवकर निर्णय जाहीर करावा अशी मागणी त्यांनी केली दरम्यान या रास्ता रोकोमुळे वाहनांचा चांगलाच खोळंबा झाला आहे होतं अगदी मंत्री न्यायाधीश रात्री अपरात्री येतात आणि मग आमच्यावरच का अन्याय आमच्या भावना का नाही पसरत त्यांना एवढा यायला वेळ नाही का त्यांना गरज नाही का कलेक्टर साहेब आता काय मंत्री तिथं काही कलेक्टरला बोलवा ना साहेब ठीक आहे एक दिवस कलेक्टर रोका हा बेकायदेशीर आहे पण त्यांच्या हे लक्षात दहा दिवसापासून आम्ही शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी उपोषण करत आहोत आमचे दोन्ही उपोषण करते त्या ठिकाणी मरायला लागलेले ला आहेत ला। कधी काही होऊ शकतं आमच्या भावना व्यक्त करण्यासाठी आम्ही आजपर्यंत सहा दिवस वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त करत होतो परंतु आज आम्हाला या ठिकाणी रस्त्यावर उतरावं लागलेलं आहे जर शासनाने त्वरित या ठिकाणी दखल घेतली नाही आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे रस्ता रोख केले जातील आणि याची संपूर्ण जबाबदारी शासनावर एक तर ओबीसी मध्ये नेते नाही आहेत दोन पाच लोक जे आहेत आमचे पंकज साहेब अनुभव जानकर साहेब भुजबळ साहेब हे लोक जर मरायची हे लोक वाट बघत असतील तर मग ही गोष्ट शांत करणार और समाजाचा न्याय एकासाठी लढणारे जे लोक आहेत त्यांना दिलं पाहिजे आम्ही आधी काही मागत नाही सरकारकडनं आम्ही काही मागत आमचा हक्क आम्ही मागतो